जेवण चाललंय या दाजींचं तुमच्या भुक्याजलं दाजी.
ये जेवण करा.
मामांना मावशीने जेवण करा या.
<clears throat> जेवण चाललंय भाऊ बहिणीनं. <clears throat> तर आता मी तर काय अजून जेवण नाही कराय बसली, तर म्हणलं चला मस्तपैकी असा व्हिडिओ बनवावा. एक तर व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, वाढोळ झालं. तर आता जेवायचंय मला पण, पण नवऱ्याने माझी वाट काय बघितली नाही, मला जेवाय पण बोलावलं नाही. बघा
चल जेवायला.
तुमचं संपत आलं का जेवण?
आता सुरुवात केली.
हा तर भाऊ बहिणीनं आताच एक म्हणजे महाग मी मेसेज व्हॉट्सअपला आलेला त्या ताईंची तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे मुला मुलीत भेदभावाचं आणि म्हणजे असं एक व्हॉट्सअपला मला मेसेज आलता त्या ताईंचा मला दो म्हणजे आज पण मेसेज आलेला आहे बरं का. तर त्या ताईंना मी एवढं सांगन की ताई तुम्ही जी म्हणताय ना की तुम्ही काय मुलगा मुलगी झाली किंवा मुलगा झालाय, आता तुमच्या तुम्ही जी मला व्हॉट्सअपला मेसेज टाकला आणि त्या मेसेजद्वारा मी भरपूर असं तुमचं म्हणजे तुमच्या की तुम्हाला अशी तिन्ही मुलंच आहेत, मुलगी झाली, मुला मुलीत भेदभाव तुम्ही करत नाही, त्याच्याबद्दल तर मी तुमचं खरंच मनापासून धन्यवाद करीन की ख मुला मुली तुम्ही भेदभाव करत नाही आणि विचार तुमचं चांगलं येतं, ह्याच्यावर तर मला तुमचा अभिमान वाटतोय. कारण की मुला मुलीत खरं तर भेदभाव कोणी करूच नाही. राहिली गोष्ट तर राजूची आणि पिंकीची, आता त्यांचं कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आता मला त्या ताईंची असं पण म्हणणं आहे की तुम्ही सांगत का नाही काय झालंय ती, आणि तुम्ही युट्यूबला आपली फॅमिली मानता मग तुम्ही का सांगत नाही? तर मी त्या ताईंना एवढंच सांगन की ताई ती कसं आहे माहितीये का, आता मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलंय, बाळाची आई आणि बाप दोघ जण तुम्हाला सांगतील काय झालंय ती. आणि राहिला विषय तर माझा, मी पहिल्यापासून युट्यूबला माझी फॅमिली मानली आणि माझं सगळं सुख दुःख माझ्या जीवनातली परस वाईट परिस्थिती चांगली परिस्थिती ही सगळी मी युट्यूबवर आपली फॅमिली म्हणून शेअर केलेली आहे आणि सांगितलेलं आहे. तुम्ही बघा माझं पहिल्यापासूनच ते आतापर्यंतचं व्हिडिओ बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही पहिल्यापासून ते आतापर्यंत व्हिडिओ बघा. माझ्या जीवनातली प्रगती पण मी सगळ्या भावा बहिणींना दाखवली, माझ्या जीवनात काय बदल झालेला पण मी दाखवलेला आहे, माझ्या जीवनातली वाईट परिस्थिती सुद्धा मी भावा बहिणींना सगळ्या दाखवली. एक आपली स्वतःची माझी फॅमिली म्हणून मी दाखवलेली. युट्यूब फॅमिलीला मी आपलंच मानते. आता त्याच्यात चार दोन वाईट माणसं जशी घरात कशी चार दोन विलियन लोक असतात तशी आपल्या युट्यूब फॅमिली सुद्धा आहेत तुमच्या पूनम ताईला त्रास देणारी. आता तुम्ही मनापासून मला म्हणला व्हॉट्सअपला मेसेज जी टाकलेला आहे त्यात म्हणला का नाही की पूनम आम्हाला म्हणजे तुझा अभिमान वाटतो की खरंच तू प्रत्येक ह्याच्यात स्वतःच्या पाया उभी आहे, स्वतःला म्हणजे कुठ सगळ्या गोष्टीला सामोरे जाती, या ह्या गोष्टीवर अभिमान वाटतो. तर त्याच्याबद्दल मी खरंच तुमचं मनापासून धन्यवाद करेन की तुम्ही मला समजून घेतलं ह्या गोष्टीचं. तर राहिला विषय तर आता त्या मुला आणि मुलीचा, तर आता हो का तुम्ही म्हणताय का नाही मुलगी झाली, तर आता भाऊ बहिणीनं मी मस्त लगेच सांगन काय झालंय ते, पण आता मी काही सांगू शकत नाही कारण की बाळाची आई आणि बाप सांगत्यात. ह्या दृष्टिकोनातून मी अजूनपर्यंत काय तुम्हाला मी सांगितलेलं नाही. तर चला मग आज मी आहे ना फक्त आणि फक्त बाळासाठी जी आपली थोडीफार तुमच्या पूनमताईंनी जी खरेदी केलेली तीच दाखवणार आहे. म्हणजे बाळासाठी मी कपडे आणले ती या, आणि मी म्हणजे अजूनपर्यंत बाळाला काही घेतलंच नव्हतं खरं म्हणलं तर. मी आत्ताच घेऊन आहे म्हणजे आणले तर आत्ताच, आणि अजून तर जायचं नियोजन माझं म्हणजे फिक्स नाही कुठं माहेराला, कारण की आता काय झालंय मी आणलेलं मसाल्याचं सामान, आणि मसाल्याचं सामान ही सगळं नीटनाटकं करून आपल्याला मसाला कुटून आणून ऑर्डरीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर असू द्या, बघू जायच्या टायमाला तर मी तुम्हाला सांगेनच चालली माहेरला म्हणून. होय, तसं तर तुमचं दाजी काय माझ्या बरं येत नाही, तर मलाच जावं लागतं. तर मी पहिला ड्रेस दाखवेन तुम्हाला कसा आहे ती बाळासाठी आणलेला. तर ह्यो पहिला ड्रेस ह्यो का जिंगळ्या मुंगळ्या जिंगळ्या मुंगळ्याचा ड्रेस पहिला. दाजींना आवडला का तुमच्या? पोरी तर लय खुश झाल्यात ड्रेस बघून.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हा हा हम्म. तर अजून बाळासाठी मला काहीतरी खरेदी करायचंय, पण त्यासाठी सव्वा महिना वाट बघणार आहे मी. तर हो का ही पहिला अंगड म्हणजे कसं वाटतंय, भारी आहे का सांगा.
<laughs> बारकोशा बाळाचे कपडे बघून आता एक म्हणजे नवीन वेगळीच फिलिंग तयार होते आपल्या. म्हणजे लहानपणी अं, बारकाली आता ही शिवण्या झालं, अपूर्वा झालं, पिया झालं, लहान होत्या तेव्हा अशीच कपडे बारकोली बारकोली असायची. तर ह्याचा कलर कस काय वाटतोय, भारी आहे का? तर आता ह्याच्यावरूनच अंदाज लावा तुम्ही बर का. कलर कसा आहे, मस्त आहे का? आणि ही गरम गरम थंडी गारट्याची टोपी, गरम गरम हो का. मी लय शिवण्याला ह्यांना अशीच अशी घेऊन यायची.
मला मऊ वाटत होत.
हा शिवण्याला ह्यांना अं, हा लय शिवण्याला अशी डोक्यात घालायची टोपी हो काही हो का.
मी हसायचे ना.
मस्त अशी दुमती केली ना, म मस्त गरम वाटल बाळाला आणि एकदम छान पण वाटल. कुठं जाता येता घाल घालायला सुद्धा एकदम भारी टोपी हो का. तसे तर मला बारक्या लेकरांची लय हवस आहे, आवड आहे. वाटलं होतं एखादा अजून बारकं लेकरू असावं, पण ती काय झालं माहितीये का, <laughs> सांभाळायसाठी आहे ना भरपूर त्रास घ्यावा लागतोय, त्याच्यामुळं एका इथूनच हात जोडलं, राम रामच घातला. नाही तर आता पुरी मोठ्याला झाल्यात, असं वाटतं एखादं बारकं नन्न मुन्ना असावं. खरंच बारक्या लेकरात मन एकदम इरगाळून जातं, रमून जातं माणसाचं. आणि बारकाली लेकरं असावी ते घरी लय भारी हो. दिवसभर एकदम अं, करमून म्हणजे वातावरण एकदम ही राहतं. कसं व तुमच्या दाजींला काय काढणार ती कवा घेऊन धन लावायचं तवा माझं संभळू संभळू नाकात नळ यायचं. कवा नव्हतं घेत बारकाली लेकरं, विचारा तोंडा विचारा होय. लेकरं बघ सगळं घरातलं अन्न पाणी ही करायचं. कवा तुमचं दाजी त्यांना नव्हती हवस, त्यांना नाही हवस लेकरांची बाळांची. तर आता ही टोपड बर का, ही टोपड आणि एक एक स्पेशल मी स्वेटर सारखा ड्रेस आणलेला आहे बाळाला. स्वेटर सारखा ड्रेस तर फुल पॅन्ट फुल शर्ट, तर तो ड्रेस आहे ना ह्याच कलरचा आहे, स्वेटरच्या कलरचा. आणि त्यातून कलर नव्हतं बी एवढं, तर स्वेटरचाच कलरचा. आणि अजून तसला मी बाळाला आणणार आहे. आता माझ्याकडं जेवढं पैसे होतं ना त्याच पद्धतीनं मी तेवढंच आणल्यात. अजून मला तसला बाळाला आहे ना ही ही जी ड्रेस आहे ना फुल स्वेटर टाईप, हे असला अजून मी बाळाला आणणार आहे बरं का ड्रेस भावा बहिणींनो. तर ह्यो ड्रेस मी तुम्हाला दाखवते कसा आहे ती. तर हो का स्वेटर टाईप एकदम मऊ आणि इतकं भारी वाटतंय ना मऊ जरत. खरंच आहे ना बाळाला जर ही घातलं ना अंगात तर बाळाला अजिबात थंडी सुद्धा वाजणार नाही. आणि हो का ही टोपी, ही टोपी आणि ही जर घातलं ना तर स्वेटर घालायची सुद्धा गरज नाही. तर ह्याच्यातून तीनच कलर होत, तर ह्यो कलर मी आणलेला आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला नक्की तुमच्या पूनम ताईला कमेंट मध्ये सांगा. हो का, ही स्वेटर टाईप इतकं मुलायम मऊ असं कापड आहे ना, इतकं भारी वाटतंय ना, खरंच लय मस्त वाटतंय. हो का, लय मस्त मऊ आहे कपाड कापड. त्याच्यावरली पॅन्ट पण दाखवते तुम्हाला. हो का, हो का, चुंगुळी चुंगुळी आहे का? <laughs> चुंगुळी चुंगुळी. आतून म्हणजे डायफर घातला का नाही आतून आणि वरून पॅन्ट घातली ना, संध्याकाळचं नॉनस्टॉप बिन म्हणजे निवांत झोपल बाळ, टोपी ही घातली की.
बारकी आहे.
तर हो का, अशी कपडे आणल्यात तुमच्या पूनमताईनी बाळासाठी. तर कशी येत नक्की तुमच्या पूनमताईला सांगा कमेंट मध्ये. आणि तसं तर अजून मला असलं हे ही जी ड्रेस आहे ना असलं बाळाला अजून दोन मी घेणार आहे. असं दोन बाळ अजून फुल ड्रेस अजून दोन्ही घेते, म्हणजे कसं मस्त वाटतील थंडी दिवस थंडीच्या दिवसाचं एकदम भारी. ह्याच्यात किती तीनच कलर आहेत भाऊ बहिणींनो, मग ही कलर आणलाय मी. आता कवा जाती काय ना तिकडं, मग जाऊ वाटतंय, हा उद्याच जाऊ वाटतंय, पण आता काय आहे काय माहिती काय होतंय. घड्या करून ठेवते नीट नाटक.
मम्मी, उन्हाळ्याची सुट्टी लागल्या आम्हाला नेशील का तिकडं?
हा कशाला बरं आहे इथं नको.
नाही तर मामाला मामाला तिकडे घेऊन ये बाळ बघाय. हम्म?
ठेवते घड्या करून. दाजींचं झालं तुमचं जेवण, माझ्या जेवणाचा अजून तपास नाही. मला बी जेवावं लागेल. थंडी गारट्याचं येरवाळीच खुडूक व्हायचं आपलं. तरी चूल आहे म्हणून शेकायला हे काय मजा शेकत बसते ते बघितलं का?
<clears throat> शेकायला लय भारी वाटतं.
हम्म मग थंडी गारट्याचं. आणि त्याच्यात गाडी चांगलं का काढलं होतं ना तुमचं दाजी. तर ह्यो कलर पण कसा वाटतोय भाऊ बहिणींनो, ह्यो आबोली कलर म्हणजे कसला आहे, आमरुस आमरुस कलर आहे, आमरुसी कलर.
आमरुशी नाही, ते काय ऑरेंज कलर.
मग ऑरेंज कलर मला नाही कलर मधलं समजा.
ऑरेंज कलर माहितीये का?
ऑरेंज.
नारंगी.
तर ही ठेवती, ज्यावेळेस तुमची पूनमताई जाईल ना त्यावेळेस घेऊन जाईल. आता कवा योग येतोय काय मग जाण्याचा. आता ही मसाल्याचं आहे ना जरा महाग,
आणि टोपी कुठे ठेवली रे?
त्याच्यामुळं जरा रिलॅक्सच घ्यावं लागेल मला. आता दवाखान्यातून घरी आल्यावर जाणार होती बरं का मी, पण पिंकाने केला वाटतं उद्या टाक निघालं वल, काय बी खाल्लं वाटतं भातन फितन कुठं काय चायनीजन व फिनीजन, आता काय सांगायचं आपण. तर कशी वाटली भाऊ बहिणींनो बाळाचे कपडे नक्की सांगा. माझ्याच बॅग मध्ये ठेवते, बॅग मध्ये,
ध्यानात पण नाही राहत.
हा बॅग मध्ये राहत्यात माझ्या बॅग मध्ये असल्यावर मग बराबर. माझं काय आलं मनाला तर उद्या म्हणलं तरी जाईन.
उद्या उद्याच्या उद्या.
हा पण ही जरा आता ही करावं लागेल ना नीट वाकडं मला मसाल्याचं.
हम्म.
तर ज्या भाऊ बहिणींना आता मसाल्याची ऑर्डर इथून पुढं आपली चालू राहील, तर नंबर तर दिलेला आहे मसाल्यासाठी, पावत्या येतं कपड्याच्या मसाल्यासाठी.
हम्म. ते मम्मी जर मसाला संपला ना कारण कुटायचा मग जा,
आ हा हा मसाला फिसाला कुठून ऑर्डर घेतील की दाजी तुमचं, होय.
गिरणा वाटत.
हा ऑर्डर घेऊन मग ट्रान्सफर करायचं.
मग तू जायचं.
हा तसं तर त्यांना सगळं माहिती आहे, फक्त लिहून आता पी आहे ना, पी आहे त्याच्यामुळं काय नाही टेन्शन. लिह म्हणजे लिहून दिलं तिने तरी पॅकिंग करचाल की तुम्ही.
हम्म.
आणि तसं तर मी किती दिवस राहायची भाऊ बहिणीनं तिथं, एक दोन दिवस, हा आठ दिवस होय.
आठ दिवस, आठ दिवस. हं? गेली म्हणजे आठ दिवस येत नाही ते.
तर चला भाऊ बहिणीनं घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. फोन येतोय मला योगीचा. चला मग बाय बाय सगळ्यांना. जेवण पण करायचंय. ह्या काही जेवून बसली, भात केलाय मसाले झणझणीत चणचणीत, पिऊनी केलाय पिऊनी. चला बाय बाय.